दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जागतिक परिचारिका दिनानिमित्त जळगावमधील हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट अँड पॅरामेडिकल व गोदावरी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सन्मान सोहळ्यात 40 परिचारिकांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कुठल्याही आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या सेवेत परिचारिका या कायम अग्रेसर असतात. तसेच रुग्णांना बरे करण्यासाठी व त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी परिचारिकांचा सिंहाचा वाटा असतो. त्यामुळे परिचारिकांचा सन्मान व्हावा यासाठी जागतिक परिचारिका दिनाचे औचित्य साधून हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट अँड पॅरामेडिकल तसेच गोदावरी फाउंडेशन यांच्या वतीने या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तरी या सन्मान सोहळ्यात शोभा सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांनीही खारीचा वाटा उचलला. केमिस्ट भवन या ठिकाणी पार पडलेल्या या सर्व सन्मान सोहळ्यात माजी महापौर विष्णू भंगाळे, विष्णुप्रभा हॉस्पिटलच्या डॉक्टर सीमा राजेश पाटील, रेमंड समूहाचे सुनील पाटील, स्वप्न साकार फाउंडेशनचे अविनाश काळे, उज्ज्वला टोकेकर यांच्यासह हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या संचालिका भारती काळे पाथरवट यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर स्वाती सोनवणे, उज्ज्वला टोकेकर आदींनी परिश्रम घेतले, तर सूत्रसंचालन सोनम कपोते यांनी केले.
आज जागतिक नर्सिंग दिवस होता आणि आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात, त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात. आपला परिवार, फॅमिली आणि सर्व सोडूनच त्या आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून, मुलांपासून दूर राहून हे कार्य करावं लागतं. तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटकडून आणि केला गेलेला आहे. तरी 40 सिस्टरांचा सन्मान केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं.
आणि आज देखील आमचा जो सत्कार हेल्थ प्लस स्वप्न साकार फाउंडेशन संचालित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटद्वारे जो करण्यात आलेला आहे, खरोखर हे समाजातील हे ज्या काही इन्स्टिट्यूट आहे, ज्या परिचारिकांना पुढे येण्यासाठी मदत करतात, ही एक उत्तेजना आहे आमच्यासाठी आणि आम्हाला ते प्रोत्साहनसुद्धा आहे. परंतु एक गोष्ट ही आहे की समाजाने आम्हाला स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये दुधाचा शर्करा योग म्हणजे आज मदर्स डेसुद्धा आहे आणि माझ्या ज्या सर्व परिचारिका आहेत त्यासुद्धा मातृभावनेनेच रुग्णांची सेवा करत असतात. आमच्याकडे येणारे सगळे रुग्ण आमच्याकडे बघतात की त्या आम्ही त्यांच्या बहिणी आहोत आणि बहीण ही सुद्धा माताच असते.